नमस्कार मित्रांनो, मी ललित शिंदे स्वागत करतो तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की उज्ज्वल योजनेअंतर्गत नवीन गॅस कनेक्शनसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा. प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेअंतर्गत माध्यमातून सरकारकडून महिलांना फ्रीमध्ये गॅस कनेक्शन दिलं जात आहे आणि सध्या या योजनेचा अर्ज पुन्हा सुरू झालेला आहे. जर तुम्हाला अजूनही सरकारकडून मोफत गॅस कनेक्शन मिळालं नसेल तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरबसल्या पूर्ण प्रक्रिया दाखवणार आहे. आणि हो, प्रोसेस आधीसारखी राहिली नाही, कारण उज्ज्वल योजना थ्री पॉईंट झिरो स्कीम लागू केली गेली आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यानंतर तुम्हाला गुगल क्रोम मध्ये पी एम यू वाय अशा प्रकारचं सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पहिल्या नंबरला एक वेबसाईट येईल, त्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला ही वेबसाईट भेटत नसेल तर मी या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही क्लिक करून डायरेक्ट वेबसाईटवरती येऊ शकता. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं दिसत असेल अप्लाय फॉर न्यू उज्ज्वल योजना, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली दिसत असेल ऑनलाईन पोर्टल, या इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तीन मुख्य कंपन्या दिसतील, इंडियन गॅस, भारत गॅस आणि एच पी गॅस. तुमच्या भागात ज्या कंपनीची सर्व्हिस चांगली आहे ती निवडा. माझ्या भागात भारत गॅस चांगले आहे तर म्हणून मी भारत गॅस निवडून घेतो. कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला टाईप ऑफ कनेक्शन दाखवेल, त्यात नवीन ऑप्शन आलेले दिसेल उज्ज्वल थ्री न्यू कनेक्शन, या पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला I hereby declare यावरती तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं स्टेट निवडायचं आहे. स्टेट निवडल्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे आणि शो लिस्ट वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता तुमच्या भागातील उपलब्ध गॅस एजन्सीची यादी येईल, त्यात तुमच्या जवळील आणि चांगली सर्व्हिस देणारी गॅस एजन्सी तुम्हाला निवडायची आहे. जो चांगला डिस्ट्रीब्युटर आहे त्याची तुम्हाला एजन्सी ही निवडून घ्यायची आहे. निवडल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीने एक पेज ओपन झालेलं असेल, जिथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर हा व्हेरीफाय करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली इथं दिसत असेल कॅप्चर, कॅप्चर तुम्हाला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जनरेट ओटीपी या बटनावरती क्लिक करायचं आहे. जो तुम्ही मोबाईल नंबर दिला होता त्यावरती एक ओटीपी जाईल, तो ओटीपी तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सबमिट ओटीपी या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर न्यू केवायसीचं ऑप्शन ओपन झालेलं असेल, जिथे तुम्हाला प्रोसीड ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीने एक पेज ओपन झालेले असेल, जिथे तुम्हाला विचारलं जाईल आर you migrant family. याचा अर्थ असा आहे की तुम्ही दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट झाला असाल तर येस हे निवडायचं आहे, नसाल तर तुम्हाला नो हे निवडायचं आहे. जर तुम्ही ऍड्रेस वगैरे चेंज केला असेल तर तुम्हाला येस ऑप्शन हे सिलेक्ट करायचं आहे. तर माझ्या केसमध्ये तसं नाही आहे म्हणून मी नो ऑप्शन हे सिलेक्ट करतो आहे. त्यानंतर तुम्हाला फॅमिली आयडेंटिटी यामध्ये तुम्हाला राशन कार्ड हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा राशन कार्ड नंबर हा टाकून घ्यायचा आहे. बघा मित्रांनो, ज्यांच्याकडे राशन कार्ड नंबर आहे त्यांनाच या योजनेचा लाभ हा मिळतो. तर त्यासाठी तुम्हाला इथं तुमचा राशन कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे राशन कार्ड नंबर नाही आहे तर तुम्ही लवकरात लवकर तुमचं रेशन कार्ड हे ऑनलाईन करा. ऑनलाईन केल्यामुळे तुम्हाला तुमचा राशन कार्ड नंबर हा मिळून जातो. तर त्यासाठी तुम्ही ऑनलाईन हा करून घ्या. त्यानंतर तुम्हाला टाईप ऑफ स्कीम दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला तुमची कॅटेगरी ही सिलेक्ट करायची आहे. तर माझी ओबीसी कॅटेगरी आहे, तर मी ओदर हे ऑप्शन सिलेक्ट करतो आणि त्यानंतर तुम्हाला फॅमिली आयडेंटिफायर स्टेट, तुमचं स्टेट हे निवडून घ्या. त्यानंतर तुम्हाला प्रोसीड ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीने एक इंटरफेस ओपन झालेला असेल. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही सगळी माहिती तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला I confirm यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे विचारलं जात आहे, तुमच्या परिवारातील अठरा वर्षापेक्षा जास्त वयाचे किती सदस्य आहेत. उदाहरणार्थ तुम्हाला सोडून जेवढे तुमच्या परिवारात सदस्य आहेत त्यांचे तुम्हाला इथं नाव हे टाकून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, माझ्या केसमध्ये फक्त त्या महिला आणि तिचे पती आहे, तर मी फक्त तिला सोडून तिच्या पतीचे नाव हे टाकून घेतो. तुमचं जेही असेल ते तुम्ही इथं टाकून घ्या. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांचं वय अठरा वर्षाच्या वरती आहे त्यांचेच तुम्हाला इथं नावं टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली दिसत असेल रिलेशन विथ ॲप्लिकंट, म्हणजे ज्या महिलेचं तुम्ही कोण लागता याचं तुम्हाला रिलेशन चूज करून घ्यायचं आहे. तर तिचा हजबंड आहे, तर मी हजबंड हे चूज करून घेतो. त्यानंतर तुम्हाला फर्स्ट नेम टाकायचं आहे, त्यानंतर त्यांचं मिडल नेम टाकायचं आहे आणि लास्ट नेम टाकायचं आहे. त्यानंतर त्यांचं आधार कार्ड नंबर हा टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला त्यांचं एज हे टाकायचं आहे की ते किती वर्षाचे आहेत. तर बघू शकता मित्रांनो, मी एक फॅमिली मेंबर हा ऍड केलेला आहे. जर तुमचे फॅमिली मेंबर तीन चार असतील तर तुम्ही ऍड न्यू फॅमिली मेंबर यावरती क्लिक करून तुम्ही ते ऍड करू शकता. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, तुम्हाला इथं दोन ऑप्शन हे दिसतील. पहिल्या ऑप्शन मध्ये तुम्हाला सिंगल वुमन ऍप्लिकंट, याचा अर्थ असा आहे जो अर्जदार आहे, जी महिला त्या कुटुंबातील एकमेव सदस्य आहे आणि कुटुंबातील कुठलाही प्रौढ व्यक्ती उपलब्ध नाही, त्यांना यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे जी महिला एकटी वगैरे राहत असेल त्याच महिलेला यावरती क्लिक करायचं आहे. दुसरा ऑप्शन असा आहे की no adult member due to special circumstance, याचा अर्थ असा आहे की जो जो अर्जदार आहे, ज्या महिलेचा डिवोर्स वगैरे झाला आहे किंवा त्यांचे पती वगैरे नाही आहेत, ज्यांचं निधन वगैरे झालं आहे, त्याच महिलांना दुसरा ऑप्शन हे सिलेक्ट करायचं आहे. तर माझ्या केसमध्ये या दोघी ऑप्शन मधलं एकही नाही, तर त्यासाठी मी हे ऑप्शन सिलेक्ट नाही करत. तुमच्यामध्ये जर अशा व्यक्ती असेल तर तुम्ही ते ऑप्शन मध्ये सिलेक्ट करू शकता. तर माझ्या केसमध्ये नाही आहे तर मी सिलेक्ट नाही करतो आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं पर्सनल डिटेल्स दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला जर मिस्टर असेल तर मिस्टर एम एस सिलेक्ट करा, मिसेस असेल तर एम आर एस सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचं फर्स्ट नेम टाकायचं आहे, त्यानंतर तुम्हाला इथं मिडल नेम टाकायचं आहे, त्यानंतर तुम्हाला इथं लास्ट नेम टाकायचं आहे. जर नावात मिडल नेम नसेल तर तुम्ही ते सोडून देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला इथं तुमची जन्मतारीख टाकायची आहे. तुम्ही इथं कॅलेंडरमध्ये सिलेक्ट करून तुमची जन्मतारीख ही सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा ऍड्रेस द्यायचा आहे, ज्या ऍड्रेसवर तुम्ही राहत आहात तो ऍड्रेस तुम्हाला इथं फिल करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं कॅटेगरी सेक्शन मध्ये तुमच्याकडे जेही ऍड्रेस प्रूफ असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर माझ्याकडे आधार कार्ड आहे तर मी आधार कार्ड हे सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर तुम्हाला पीओए डिटेल्स, ज्या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड नंबर हा टाकून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं फ्लॅट नंबर वगैरे दिसेल, फ्लॅट नेम दिसेल. ज्या ठिकाणी तुम्ही जर गावातील असाल तर तुमचा गावाचं नाव हे टाकू शकता. जर तुम्ही शहरी असाल तर तुमचा फ्लॅट क्रमांक वगैरे तुम्ही ते टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला ही सगळी डिटेल जी आहे ती व्यवस्थित भरून घ्यायची आहे. तुमचं स्टेट कुठलं आहे ते तुम्हाला इथं चूज करून घ्यायचं आहे. तुमचा पिनकोड हा तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे जे आहे तुम्ही तुम्ही त्यानंतर तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. ते निवडल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जी माहिती तुमची असेल तुम्ही ती इथं टाकू शकता. जेही तुमच्याकडे ऍड्रेस प्रूफ असेल ते तुम्ही फिल करू शकता. ते केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला पीओआय कॅटेगरी यामध्ये तुम्हाला आधार कार्ड हे सिलेक्ट करायचं आहे, कारण की नॉर्मली सगळ्यांकडे आधार कार्ड हे असतं, तर त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला साईडला दिसेल आधार नंबर, तिथे तुम्हाला तुमचा बारा अंकी नंबर हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय आधार यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुमचं आधार हे व्हेरीफाय झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला जसं तुमच्या आधार कार्डवर तुमचं नाव आहे तसं नाव तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला I F C code दिसेल. ज्या अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे घ्यायचे आहेत गॅस सिलेंडरचे त्या अकाउंटचा तुम्हाला I F C code हा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला व्हॅलिडेट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, व्हॅलिडेट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या बँकचं नाव हे आलेलं आहे. त्यानंतर तुमचं करंट बँक आहे का सेव्हिंग बँक आहे ते तुम्ही चूज करून घ्या. माझं सेव्हिंग आहे तर मी सेव्हिंग बँक हे चूज करतो आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्या बाजूला दिसत असेल name as per bank account, जसं तुमच्या पासबुक वरती नाव आहे ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या बँकेचा नंबर हा तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर परत तुम्हाला इथं कन्फर्म वरती बँकेचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली पॅकेज सिलेक्शनच्या ऑप्शन मध्ये यायचं आहे, जिथे तुम्हाला दिसत असेल पाच केजी आणि चौदा पॉईंट टू केजी. यामध्ये तुम्हाला जे तुम्हाला घ्यायचं असेल गॅस कनेक्शन ते तुम्ही इथं घेऊ शकता. मला चौदा केजी घ्यायचं आहे तर मी ते ऑप्शन सिलेक्ट करून घेतो, कारण की चौदा केजी घेतल्याने मोठा गॅस हा आपल्याला मिळणार आहे, तर त्यासाठी तुम्ही चौदा केजी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथं खाली ऑप्शन दिसतील रुरल आणि अर्बन. जर तुम्ही ग्रामीण क्षेत्रातले असल्यास तर तुम्हाला रुरल हे सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही शहरी असाल तर तुम्हाला अर्बन हे सिलेक्ट करायचं आहे. तर मी ग्रामीण क्षेत्रातला आहे तर मला मी हे ऑप्शन सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचं गाव हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे डिक्लेरेशन मध्ये तुम्हाला टिक करायचं आहे आणि सबमिट ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर एक रिक्वेस्ट आयडी जनरेट झालेली असेल. बघू शकता मित्रांनो, तुम्ही इथे तुमची आयडी ही तुम्हाला दिसते आहे. मित्रांनो, तुम्हालाही आयडीचा फोटो वगैरे घेऊन घ्यायचा आहे, नाहीतर कुठेतरी लिहून घ्यायचे आहे, कारण की ही आयडी तुम्हाला पुढे लागणार आहे. तर त्यासाठी तुम्ही याचा फोटो वगैरे काढून ठेवा. मित्रांनो, उज्ज्वल योजनेअंतर्गत तुम्ही जो फॉर्म भरला होता तो तुमचा सक्सेसफुली इथं ऍड झालेला आहे. तर त्यासाठी तुम्हाला ही आयडी नोट करून ठेवायची आहे. मित्रांनो, आपल्याला आता फक्त डॉक्युमेंट हे अपलोड करायचे आहे. तर त्यासाठी तुम्हाला क्लिक here to upload यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर इथे तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, तुम्हाला इथं डॉक्युमेंट हे अपलोड करायचे आहे. तर त्यासाठी तुम्हाला पहिले रेशन कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर जी महिला हा फॉर्म अप्लाय करते आहे तर तिचं तुम्हाला इथं आधार कार्ड हे अपलोड करून द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं डिप्रिवेशन डिक्लेरेशन फॉर्म हा येईल. या फॉर्मची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो फॉर्म तुम्हाला व्यवस्थित रीतीने भरायचा आहे. जी महिला अर्जदार आहे तिच्या नावाने तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो फॉर्म डाउनलोड करून प्रिंट काढून तो फॉर्म भरून इथं अपलोड करायचा आहे. जर मित्रांनो तुम्हाला तो फॉर्म भरता येत असेल तर मी तुम्हाला इथं सांगतो की तो फॉर्म कसा भरायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, जी अर्जदार महिला आहे त्या महिलेचं तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्या महिलेचा आधार कार्ड नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली तुमच्या स्वतःचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या पतीचं तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमची एज काय आहे, तुमचं वय काय आहे तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रेसिडेंट ऑफ इथं तुमचा ऍड्रेस तुम्हाला इथं पूर्ण फिल करायचा आहे. त्यानंतर तुम्ही इथं वाचून येस नो करू शकता. नॉर्मली तुम्हाला इथं सगळ्या ठिकाणी नो ऑप्शन हे करायचं आहे, तर तुम्ही इथं सगळे ऑप्शन नो हे करून ठेवा. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमची साईन तुम्हाला इथं करायचं आहे. त्यानंतर ज्या दिवशी तुम्ही हा फॉर्म भरता आहे त्याची इथे तुम्हाला तारीख टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथं प्लेस दिसेल, ज्या जागेवरून तुम्ही हा फॉर्म भरता आहात ती जागा तुम्हाला इथं टाकायची आहे. त्यानंतर हा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला याचा फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर तुम्हाला इथं अपलोड करून द्यायचे आहे. त्यानंतर बघू शकता मित्रांनो, इथं तुम्ही ज्याही तुमच्या फॅमिली मेंबरचे नाव दिले होते त्यांचं तुम्हाला इथं आधार कार्ड हे अपलोड करून द्यायचे आहे. जर तुम्ही तीन चार नावं दिले असतील तर त्यांचं तुम्हाला सगळ्यांचं इथं आधार कार्ड अपलोड करून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला I hereby declare that यावरती तुम्हाला टिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, पहिले तुम्हाला इथं पेंडिंग दाखवत होतं तुमचं स्टेटस, आता तुमची स्टेटस जे आहे ते कंप्लीट दाखवत आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचं उज्ज्वला योजनेचं फ्रीमध्ये गॅस कनेक्शन हे घेऊ शकता. तर तुमचा फॉर्म हा कम्प्लिटली आता भरला गेलेला आहे. जर तुम्हाला याचं स्टेटस वगैरे चेक करायचं असेल तर ते तेही तुम्ही करू शकता. आता तुम्हाला हे गॅस कनेक्शन कसं मिळेल, आता ही जी रिक्वेस्ट आहे ही रिक्वेस्ट तुम्हाला आता तुमच्या गॅस एजन्सीवाल्याकडे जाईल आणि गॅस एजन्सीवाला तुम्हाला कॉल वगैरे करेल आणि तुम्हाला गॅस कनेक्शन हे देऊन देईल. त्याच्याच पहिले आपल्याला आपण चेक करून घेऊया की आपलं रजिस्ट्रेशन हे कंप्लीट झालं आहे का नाही, याचा आपण स्टेटस चेक करून घेऊया. त्यानंतर तुम्हाला इथं डॅशबोर्ड वरती यायचं आहे आणि तुम्हाला तिथं चेक स्टेटस यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो मी पहिले फोटो घ्यायला लावला होता रिक्वेस्ट आयडीचा, ती रिक्वेस्ट आयडी तुम्हाला इथं टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमची जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे आणि जनरेट ओटीपी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओटीपी येईल, तो ओटीपी तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला चेक स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुमची जी रिक्वेस्ट आहे ती जो डिस्ट्रीब्युटर आहे त्याच्याकडे तुमची रिक्वेस्ट ही गेलेली आहे, तर त्यासाठी तुम्हाला इथं पेंडिंग दाखवत आहे. त्यानंतर तुम्हाला डिस्ट्रीब्युटर जो आहे तो कॉल करेल आणि तुमचं गॅस कनेक्शन तुम्हाला देऊन देईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि अशाच योजनांसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला काही अडचण वगैरे आली फॉर्म भरायच्या वेळेस तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला आन्सर देईल. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.